गुड मॉर्निंग मैत्रिणो, शुभ सकाळ सर्वांना. आता वाजलेत मैत्रिणो 11 वाजलेत आणि माझं सगळं मी भाजी टाकली मैत्रिणो, इकडं मटकीची भाजी केली आहे. आणि आता करणारी मैत्रिणो वरण करणारी, साधं वरण मस्त आपलं कढीपत्ता हे घालून, हे काय ताजा कढीपत्ता आणलाय मैत्रिणो, आपल्या झाडाचा तोडून आणलाय मी आताच ताजा कढीपत्ता, का सेंट येते ना भारी. आणि लसूण एवढंच घालणार आहे मैत्रिणी आज वरणाला. सिंपल पद्धतीनं वरण, साध्या आणि सोप्या पद्धतीनं करायचं आहे मैत्रिणी. थोडा लसूण घेते काढून. वरण चांगलं शिजवून घ्यायचं मैत्रिणी. वरण शिजविताना ना स्वच्छ धुवायचं 4-5 पाण्याने. बाहेरची डाळ असती मैत्रिणी ती म्हणजे पॉलिशची जरी असली तरी पण धुवायचं चांगलं स्वच्छ 4-5 पाण्याने. आणि त्याच्यामध्ये न शिजताना थोडी हळद आणि थोडं तेल घालायचं, 1 चमचा तेल आणि अर्धा चमचा, छोटा अर्धा चमचा हळद घालायची. असं शिजतंय मऊ. आणि 3 ते 4 शिट्ट्या करायच्या मैत्रिणी. वरण छान शिजतंय. छान शिजलं ना वरण टेस्टी लागतंय. आम्ही तर लहानपणी मैत्रिणी असं कच्चं वरण खायचं भाकरीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत. त्याच्यामध्ये तेल किंवा मग तूप घालायचं. मी तर तेलच घेत होते. माझी लहानपणची एक आठवण तुम्हाला सांगते. आणि डब्यात न्यायचं मैत्रिणींनो, भाकर न्यायची, ज्वारीची भाकर आणि घट्ट वरण आणि तेल. सगळ्यांनी बसून असं रोज डब्बा खायचा शाळेमध्ये. आणि इतकं शाळेत जायची हौस मला, लय नाद होता मला शाळेत जायचा. वॉटर बॅग स्वतः जाऊन आणायच्या मैत्रिणी, वॉटर बॅग, पुन्हा दप्तर. आम्ही बहिणी सगळ्याच आपल्या आपल्या आवडीनं. मला वडील न्यायचे गाडीवर बसवून. कधी कधी मैत्रिणी मग त्यांची पुस्तकं मला व्हायची, कधी नाही फाटलेले असले तर, नाही तर फाटलेले असल्यावर नाही द्यायची, कुणाला पण देऊन टाकायची. असे जे गरिबाचे असतात का, आम्ही तसं करत होतो. ज्यांना असं त्यांची हे नसायची, ज्यांची काय म्हणते ते, ज्यांची ज्यांच्याकडं पैसे नसायचे त्यांना देऊन टाकायची मैत्रिणी पुस्तकं. पहिलं तसंच होतं मैत्रिणी. मस्त कढीपत्ता आहे मैत्रिणी, आता धुतला नाही काही नाही, छानपैकी झाडाचा ताजा ताजा झणझणीत मस्त वरण करते आता. आज पाऊस येतोय, गरमी होईल आज, भरून आलंय नुसतं आणि ऊन चटकायलंय. गार्लिक आणायची मैत्रिणी मला, लसूण मला लई गार्लिक लागती. चांगला मैत्रिणी कढीपत्ता आणि कोथिंबीर हे लसूण चांगला तडतडू द्यायचा. आपलं वरण तयार आहे. चला मैत्रिणी, तुम्हाला वरण दाखवलं मी. उकळून घेत जरा चांगलं उकळून घ्यायचं.
मैत्रिणी पीठ घेतलंय चाळून, आता थोडंच घेतलंय मी. पोरायचं काही खरं नाही आज. तरी घेतलंय असं बरंच घेतलंय. करायचं माणसाला कधी जेवतेत कधी जेवत नाहीत पोरं, सांगत नाहीत मला, कधी सांगते कधी विसरते. चला मैत्रिणी, झालं आपलं वरण. आता पीठ तिंबते, छानपैकी पोळ्या करते आता. पीठ तिंबताना मैत्रिणींनो एक चमचा तूप टाका मैत्रिणींनो तुम्ही, इतकं मस्त चपात्या होत्यात ना. ज्यांचे लेकरं तूप खात नाही तर त्या लेकरांसाठी, तसल्या येड्या लेकरांसाठी तसंच करावं लागते. मी तसंच करत होते लहान, माझे लेकरं लहान होते, तूपच खात नव्हते. मग पीठ तिंबताना तूप घालायचं, चांगलं घालायचं मैत्रिणी, 1-2 चमचे. तुम्हाला पण तितकं, तुम्हाला पण पोटात जातंय मैत्रिणी. असं मी माणूस खात नाही प्रत्येक भाजीत अगर वरणात, आणि असं बी कोरडं वेळच नसतंय मैत्रिणी. मग पीठ तिंबताना घालायचं मध्ये. एकदा करून बघा. एका दिवशी ना तुम्हाला दसम्या दाखवते करून, थोडं ज्वारीचं दळून आणते. आम्ही ज्वारीचं नाहीत घालत दसम्याला, ह्याचंच घालतो. नुसत्या दुधात तिंबायचं मैत्रिणी, कच्चं दूध असते का आलेलं, तापायचं नाही काही नाही त्याच्यात. आणि खरपूस भाजायच्या, गूळ घालून करायच्या, क्या भारी होत्यात ना. दाखवते उद्या करून. माझी लई दगदग होती मैत्रीण, रेसिपी टाकायची म्हणलं ना इतकी पळापळी होती ना ती रेसिपी एक एक एवढी एवढीशीच, आणि माझा सगळा अख्खा दिवस गेल्यावानी जाते, अर्धा दिवस माझा त्या रेसिपीमध्ये. लई अवघड आहे. आणि पुन्हा त्याला सबस्क्राईब बी कोणी करत नाही, त्याच्यामुळं लई पस्तावा होतोय. जे जे व्हिडिओ बघतेत मैत्रिणी त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा. झालं वरण उकळलं, आता पीठ तिंबते चांगलं. पीठ बी चांगलं तिंबावं लागतंय मैत्रिणी, चुरावं लागतं त्याला.
चला तर मैत्रिणी, मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye.